नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेणार आहोत. जो काही लाडकी बहिणींचा 14वा हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे, तो कधी वितरित केला जाणार आहे, त्याचबरोबर eKYC कधी चालू होणार आहे, याची महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पाहूयात, जो काही लाडकी बहिणींचा 14वा हप्ता आहे म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे, याची जी काही तारीख आहे ती तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. तर जे काही ऑगस्ट महिन्याच्या 25, 26, 27, 28, 29, 30 या तारखेमध्ये तुमचा जो काही 14वा हप्ता आहे, जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे, तो 25, 26, 27, 28, 29 आणि 30 या तारखेमध्ये जे काही गौरी पौर्णिमा आहे, या गौरी पौर्णिमेच्या मुहूर्तावर तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. ज्या वेळेस तुमची गौरी पौर्णिमा चालू होणार आहे त्याच्याच आधी तुम्हाला जो काही हप्ता आहे तो हप्ता वितरित केला जाणार आहे. ही तुमच्यासाठी जी काही आनंदाची बातमी आहे. तर येत्या ऑगस्ट महिन्याच्या, या ऑगस्ट महिन्याच्या आत्ता मोजून 4 ते 5 दिवस राहिले आहेत. या 4 ते 5 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये जे काही 14वा हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे, तो वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही KYC आहे, KYC कधीपर्यंत चालू होणार आहे, तर KYC लवकरच चालू करण्यात येणार आहे. ज्यासाठी KYC करायची आहे, KYC ज्या पोर्टलच्या माध्यमातून करायची आहे तो पोर्टल ही व्यवस्थितपणे बनवण्यात आलेला आहे. परंतु जो काही 14वा हप्ता जोपर्यंत वितरित होत नाही तोपर्यंत जी काही KYC ची प्रक्रिया आहे ती KYC ची प्रक्रिया चालू केली जाणार नाहीये. ज्यावेळेस सर्वांच्या खात्यामध्ये जो काही 14वा हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल, त्याच्यानंतर जो काही eKYC ची प्रोसेस आहे ती eKYC ची प्रोसेस चालू करण्यात येणार आहे. तर ज्या काही महिला असतील, ज्या महिलांना eKYC करावी लागणार आहे, म्हणजे सर्वच महिलांना 100% महिलांना eKYC करावी लागणार आहे. परंतु यामध्ये काही महिलांच्या आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक नसेल तर त्यांनी लवकरात लवकर आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक करून घेणे अनिवार्य आहे. ज्या वेळेस मोबाईल क्रमांक लिंक कराल त्याच वेळेस तुम्हाला OTPच्या माध्यमातून eKYC करण्यात येणार आहे. तर यामध्ये जे काही बायोमेट्रिकची eKYC आहे ती eKYC ची सुविधा अजून चालू करण्यात येणार नाहीये. सर्वप्रथम OTPच्या माध्यमातूनच जी काही KYC सुविधा आहे ती KYC सुविधा चालू करण्यात येणार आहे. तर अशा कारणांमुळे जे काही eKYC करण्यासाठी तुमच्या ज्या आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक करणे अनिवार्य आहे. तर लवकरात लवकर जी काही eKYC प्रक्रिया आहे ती eKYC प्रक्रिया चालू करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक करून घ्या.
तर यामध्ये आपण 14वा हप्ता आणि KYC संपूर्ण माहिती पाहिली असेल तर पुन्हा एकदा आपण एक अपडेट घेऊया की जो काही 14वा हप्ता आहे तो 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो 25 ऑगस्ट पासून 25, 26, 27, 28, 29 आणि 30 या तारखेपर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. व जो काही हप्ता आहे तो हप्ता वितरित केल्यानंतर जी काही eKYC प्रक्रिया आहे ती eKYC ची प्रक्रिया लवकरच चालू करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्ही पाहिला असेल जो काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे. तर आपण आपल्या चॅनलवरती लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असेल किंवा लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासन निर्णय असतील यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला तुरंत मिळत राहतील. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. लाईक करून झाल्यानंतर शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.